नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिंदखेडा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश चिटणीस तथा माजी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष कामराज निकम यांनी आज मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात प्रवेश केला. त्यांच्यासोबत तालुकाध्यक्ष दीपक जगताप, दूध संघाचे व्हाईस चेअरमन महेंद्र निकम, शिंदखेडा पंचायत समितीचे माजी सभापती अरुण सोनवणे, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर नितीन चौधरी यांचाही प्रवेश झाला. यावेळी माजी मंत्री अनिल पाटील, Dhule जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे आदी उपस्थित होते.
काल संध्याकाळी 4 वाजता मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अधिकृत प्रवेश केला. ह्या प्रवेशाचं खरं कारण म्हणजे कार्यकर्त्यांचा खूप मोठा आग्रह होता. भविष्यात दोघी राष्ट्रवादी एकत्र येणार आहेत याच्याबद्दल काही शंका नाही, परंतु आत्ताचे जे येणारे 4 वर्षे आहेत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या निवडणुका यांना डोळ्यासमोर ठेवून, कारण कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी एक सत्ताधारी पक्षाचं बळ जेव्हा कार्यकर्त्याला मिळून जातं त्यावेळेस कार्यकर्त्याला निवडणूक सोपी असते आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव कार्यकर्त्यांच्या निवडणुका जिंकण्यासाठी मी काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि येणारा Dhule जिल्हा परिषद असेल, शिंदखेडा पंचायत समिती असेल, या दोघी ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतंत्रपणे लढून कार्यकर्त्यांना चांगल्या प्रकारे न्याय देण्यासाठी आणि शिंदखेडा तालुक्याच्या विविध विकास कामांना चालना देण्यासाठी मी काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.